चला मग आज शिकूया गौराईला नवीन पद्धतीची साडी नेसवायला. सुरुवातीला एक नेसत्या बाजूने अर्ध्यापर्यंत निऱ्या करून घ्यायच्यात. त्यानंतर त्या निऱ्या आहेत तर त्या गौराईच्या बॉडीला लावून घ्यायच्यात आणि बॉडीला आपण एक नाडीच्या साहाय्याने ती साडी आहे तर ती बांधून घ्यायची. त्याबरोबर बांधलेली नाडी आहे तर ती दिसू नये म्हणून थोडी वरती पिन लावायची त्याला. त्याबरोबरच पदराच्या निऱ्या आहेत तर त्या एकसारख्या करून घ्यायच्यात. सेम मग ते खांद्यावरून पाठीमागे सोडायचेत. ते सोडून झाल्यानंतर पुढचे जे पदराला जे आपण निऱ्या केलेल्या आहेत तर त्या एकसारख्या करून घ्यायच्यात. पाठीमागून जो पदर आहे तर तो पुढील बाजूचा आहे तर तो पदराला आतमध्ये जॉईन करायचा आहे. आणि एकसारख्या निऱ्या आहेत तर त्या सेम करून घ्यायच्या आहेत. परत जर कुठे लागली तर त्याला एक पिन लावून घ्यायचे. झाली. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने महाराणी साडी नेसून तयार आहे आपल्या गौरीला. गौराईला नेसवायची साडीची पद्धत आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.